नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुरणाचे दिंडे कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी डाळ शिजवण्यासाठी मी इथं गॅस चालू करून कुकर ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी ओतत आहे. तर पाणी पाणी जे आहे ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तर पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये मी इथं एक वाटी हरभरा डाळ घेतली स्वच्छ धुवून. एक वाटी म्हणजे इथं जवळपास पाव किलो हरभरा डाळ आहे स्वच्छ धुवून घेतलेली. तर हरभरा डाळ टाकूया आणि याच्यामध्ये मी इथं अर्धा चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचा तेल. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घ्यायचंय आणि याला एक चार ते पाच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आता आपण कणिक मळायला घेणार आहोत. तर कणिक मळण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये वाटीच्या साहाय्याने दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, म्हणजे अर्धा चमचालाही कमी हळद टाकलेली आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपण कणिक मळून घेऊया. तर या ठिकाणी मी मीठ टाकताना व्हिडिओ जो आहे तो स्किप झालेला आहे, तर अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घेतलेला आहे. तर हलक्या हाताने आपण याचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय. ज्या प्रकारे चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट मळलेला आहे, बघू शकता. तर याच्यावरती वाटी ठेवून आपण हे साईडला ठेवून टाकूया. तर इथं पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. चेक करूया आपली जी डाळ आहे ती शिजली का नाही ते. तर बघू शकता परफेक्ट अशी आपली डाळ शिजलेली आहे. तर ही जी डाळ आहे ती येळवणी काढण्यासाठी म्हणजे कटाची आमटी करण्यासाठी मी इथं चमच्याच्या साहाय्याने आधी डाळ जी आहे ती घोटून घेतलेली, म्हणजे मिक्स करून घेतलेली आहे. तर एक पातेलं ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे माझ्याकडे डाळ किंवा पुरण वाटण्यासाठी चाळण आहे, तर त्याच्या साहाय्याने मी इथं डाळ सर्व काढून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे डाळ काढून घ्यायचंय. थोडंसं पण याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये आणि सर्व डाळीमधलं पाणी काढून घ्यायचंय. तर अशा प्रकारे मी इथं सर्व डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ना कढई ठेवली, गॅस जो आहे तो एकदम बारीकवरती ठेवला आहे आणि ही डाळ जी आहे ती टाकून घेऊया कढईमध्ये आणि गॅस बारीकवरती ठेवून याच्यामध्ये अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी डाळीसाठी मी इथं अर्धा वाटी गुळाचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी मी इथं गूळ जो आहे तो काळा घेतलेला नाही किंवा अगदी पांढराही घेतला नाही, जो मीडियममध्ये गूळ होता त्या गुळाचा वापर केलेला आहे. तर इथं गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि गूळ टाकून एक पाच ते सात मिनिटं मी अशा प्रकारे गॅस मीडियम किंवा हायवरती ठेवून अशा प्रकारे गूळ गूळ आणि डाळ शिजवून घेतली आणि त्याच्यामध्ये मी इथं थोडीशी सुंठ पावडर आणि अर्धा चमचा विलायची पावडर, अशा प्रकारे दोन्ही मिक्स करून एक चमचा टाकलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हा ही जी puran आहे हे कितपत शिजवायचं हे तुम्हाला सांगते. तर अजून एखादा मिनिट शिजवूया. तर बघू शकता अशा प्रकारे आपला चमचा उभा राहतो इथपर्यंत आपल्याला हे puran शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे, आपलं puran शिजवून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना एक मोठा बाउल ठेवलाय आणि जी आपण डाळ काढून घेण्यासाठी चाळणी घेतली होती त्याच चाळणीमध्ये हे सर्व puran काढून घेत आहे आणि वाटीच्या साहाय्याने गरम असतानाच आपण हे वाटून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला गरम असतानाच करायची. जर ही डाळ आणि गूळ थंड झालं तर ते वाटलं जात नाहीये, त्याच्यामुळे बघू शकता अशा प्रकारे काढून आपण हे वाटून घेत आहोत. तर थोडंसं सुद्धा इथं डाळ आणि गूळ राहिलेली नाही, बघू शकता. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून मी इथं बारीक करून घेतलेला आहे. तर आपलं जे puran जे आहे ते वाटून झालेलं आहे, तर हे साईडला ठेवूया. आणि त्याच्यानंतर ना कणिक आहे त्या कणकेला अगदी हलक्या हाताने मी इथं थोडंसं तेल टाकून हे मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मळून घ्यायचंय, मऊसूत अशी आपल्याला कणिक करून घ्यायची, जेणेकरून तुम्ही पोळ्या करचाल किंवा कानोले करचाल त्यावेळेस आपली कणिक जी आहे ते चांगल्या प्रकारे मऊ होईल. तर अशा प्रकारे एक दोन मिनिटं आपण कणिक मळून घेत आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आपले माझे बोट उमटतायत, इथपर्यंत मी कणिक मऊ करून घेतलेली आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आता कानोले करण्यासाठी किंवा दिंडे करण्यासाठी मी इथं कणकेचा गोळा घेतलेला आहे. ज्या प्रकारे आपण पुरीची साईज घेतो, पुऱ्या लाटतो, तेवढ्या साईजचा मी इथं गोळा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडा कमी घेतला तरीही चालेल. तर या ठिकाणी पीठ लावायचं नाहीये, तेलाचा वापर करून आधी थोडंसं थोडं पसरवून घेणार आहोत हातानेच. आणि त्याच्यानंतर ना पोलपाटाला खाली तेल लावायचंय आणि ही कणिक जी आहे ती ठेवूया आणि बेलण्यालाही तेल लावून अगदी हलक्या हाताने याची पुरी लाटून घेऊया. तर होता होईल तेवढं हे पातळ लाटलात तर ते खातानाही चवीला चांगलं लागतं, कणिक वगैरे लागत नाहीये. तर बघू शकता याचा थिकनेस पूर्णपणे मी पातळ असं लाटून घेतलेलं आहे आणि मीडियम साईज करून घेतलेले. तर जेवढा आपण पुरीसाठी उंडा घेतला होता मी तेवढंच इथं गुळाच्या म्हणजे आपलं पुरणाचा उंडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आधी आपण गोल करून घेणार आहोत. तर दिंडे जे आहेत चौकोन असतात, त्याच्यामुळे मी इथं चौकोन आकार दिलेला आहे. तर दोन्ही साईडने आपण मुडपून घेणार आहोत. तर पहिल्यांदा या साईडने, नंतर ना दुसऱ्या साईडने, दोन्ही साईडने मुडपून झालं की वरच्या साईडने आणि खालच्या साईडने अशा प्रकारे मुडपून घ्यायचंय. तर बघू शकता मी जे काही व्हिडिओ बनवते त्याच्या खाली Description बॉक्समध्ये तुम्हाला जे काही साहित्य लागतं त्याचे डिटेल्स मिळून जातील. तर Description बॉक्स एकदा नक्की चेक करा.
तर अशा प्रकारे आपले दिंड्याची साईज बघू शकता, मी तयार केलेले आहेत. सर्व दिंडे इथे आपले तयार झालेत. त्याच्यानंतर ना मी इथं गॅसवरती कढई ठेवून एक ग्लास पाणी ओतलेलं होतं आणि त्याच्यानंतर ना चाळणीला सर्व साईडने जे आहे ते मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. पाणी उकळून झालेलं आहे तर तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आपले जे दिंडे आहेत ते ठेवूया किंवा काही ठिकाणी याला कानोले पण म्हणले जातात, पुरणाचे उंडे सुद्धा म्हणले जातात. सगळ्या ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. तर हे दिंडे ठेवूया. तर हे एकमेकाला चिटकले तरी पण काही प्रॉब्लेम नाहीये ठेवताना. तर प्लेट झाकून एक दहा मिनिटं याला शिजवून घेऊया. बारीक गॅसवरती आपण हे दहा मिनिटं शिजवून घेतलेले आहेत. बघू शकता याची साईज जी आहे ते पूर्णपणे फुगलेले आहेत. याचा अर्थ आपले दिंडे पूर्णपणे शिजून झालेले आहेत. तर आता हे आपण साईडला काढून घेऊया. तर अशा प्रकारे झालेले आहेत. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर परफेक्ट असे आपले दिंडे तयार आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. मी इथं गुळाचा वापर केलाय, त्याच्याऐवजी तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालेल, पण गुळाच्या ह्याच्याने चव खूप छान लागते. तर याच्यावरती तूप टाकूया थोडंसं थोडं. गरम असतानाच हे दिंडे नक्की खावा, कारण त्याची चव खूप छान लागते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपले purnache dinde Nagpanchami विशेष तयार आहेत. आतपर्यंत पूर्णपणे puran भरलेले बघू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.